पुण्यात एका IT इंजिनियरनं आत्महत्या केली आहे. 3 दिवसांपूर्वी आंध्र प्रदेशहून आलेल्या या इंजिनियरनं आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. गोपीकृष्ण दुर्गाप्रसाद असे या इंजिनियरचं नाव आहे. तो मूळचा आंध्र प्रदेशचा राहणारा होता. विशेष म्हणजे 3च दिवसांपूर्वी तो पुण्यात एका कंपनीत रुजू झाला. पुण्यात येण्यापूर्वी दिल्ली, हैदराबादमधील IT कंपन्यांमध्ये त्यानं काम केलं. 3 दिवसांपूर्वीच तो पुण्यातील IT कंपनीत कामाला लागला. कंपनीतर्फे त्याची विमाननगर परिसरातील एका हॉटेलमध्ये राहण्याची सोय करण्यात आली. बुधवारी पहाटे गोपीकृष्णनं हॉटेलच्या खोलीत हाताची नस कापण्याचा प्रयत्न केला. मात्र हा प्रयत्न अपयशी ठरल्यावर त्यानं हॉटेलच्या गच्चीवरून खाली उडी मारली. पहाटे 4च्या सुमारास हॉटेलच्या मॅनेजरनं या घटनेची माहिती पोलिसांना दिली. IT क्षेत्रात नोकरीची अनिश्चितता असल्यानं आपण आत्महत्या करत असल्याचं या तरुणानं Suicide नोटमध्ये लिहिलंय. दरम्यान या घटनेवर आयटीतील नोकरदार तरुणांचं नेमकं काय मत आहे आम्ही जाणून घेतलं.
पुण्यातील IT क्षेत्रातील एका सहकाऱ्यानं आत्महत्या केल्याचं समोर आलेलं आहे आणि त्याबद्दल खूप वाईट वाटतंय, सबंध क्षेत्राला खूप वाईट वाटतंय की अशा घटना वाईट होत आहेत आणि त्या देखील न्यू जॉईनर्स किंवा तरुण मुलांकडून, तरुण प्रोफेशनल जे आहेत त्यांच्याकडून होत आहेत. मला असं वाटतं की क्षेत्राला दोष देता कामा नये, कारण अर्थव्यवस्थेतलं एक ते क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रात चॅलेंजेस आणि आव्हानं ही आहेतच, निश्चितच आहेत. आणि कॉर्पोरेट कम्युनिकेशन बाबतीत बोलायचं झालं तर सगळ्या कंपन्या त्याची दखल घेतात आणि योग्य प्रकारे कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊनच सगळ्या काही बाबी ज्या आहेत त्या समोर मांडल्या जातात.